अरे भाऊ, ते विकास आणि निखिलचं घर कुठे माहितीये का?
कोण विकास निखी?
हा हा हा.
पडलेले होते मग तिकडे बिअर शॉप जवळ. त्याला माय एक चप्पल घेऊन पडले, पाच सहा झालं आणि एक टी शर्ट गंजी घेऊन पडले.
अरे बापरे, अरे कडे पुढे पुढे आहे का?
हा, ती बिअर शॉप जवळ पडलेली होती बघ जा.
पुढे आहे का? हा, ठीक आहे, thank you.
अरे मला आयफोन सेव्हन्टी प्रो मॅक्स घ्या असा आहे रे, पण या ऑफर आले, ऑफर मध्ये नाही, मग डायरेक्ट घ्या असा आहे.
हा, ते आहे का नाही ऑफर मध्ये काय असं आता आयफोन कोण ना कोण घेत त्या ऑफर मध्ये. हट. मी म्हणा की असं रे, मी तो आला बघ फोल्ड वाला सॅमसंगचा, तो घेईन.
हा
कोणता निघले ना त्याला तर वाटला पाहिजे जरा कोणी फोन काढला तर हात फर्स्ट क्लास.
हा, तो भारी आहे, तो भारी. हा.
तुम्हाला काय नवीन मोबाईल पाहिजे का?
हा
तुमच्या आता मी गोष्टी ऐकल्या, मी डायरेक्ट एजन्सीमधून आलोय आणि आमच्या एजन्सीमध्ये जबरदस्त ऑफर आहे.
हा
अरे वा बापा, पाहिजे दुनिया पाहिजे आम्हाला, पण पैसे पाहिजे ना आम्हाला.
पैसे, पैशांची काय आवश्यकता आहे? तुमच्याकडे जुने मोबाईल आहेत ना?
हा,
दाखवा बघू मला, दाखवा.
मोबाईल.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
ओके.
हे सातगावचे मेर आले वाटते, आपण ऐका गाठाला आले बरं, पैसे गेल का काय कोण?
अं, मग आम्हाला काय थोडेफार पैसे पण लागतील का?
पैसे म्हणजे काय माहिती आहे का, आता हे तुमचे दोघांचे मी मोबाईल घेतले ना का हजार हजार रुपये दोघांनी पण द्यायचे आणि नंतर तुमच्या ऐपतीप्रमाणे जसे येतील ना महिन्याला तसे देत राहायचं.
हा हा,
मोबाईल तुमचे तुम्हालाच नवीन.
वाट बघ बरं तशी आपण कोण हप्ते पडले नाही हप्ते बरं.
ते काय नाही.
तुम्हाला काय वाटलं, तुमची गावठी भाषा मला समजणे? दादा मी खाडिया, दातीर खाडिया, मी दातीर खाडिया, मला सगळं समजतंय. की तुमचं मोबाईल आहे बघा, हे झालं जम. तुम्ही आमची एजन्सी मधून तुम्ही कालतोंड्या, तू आयफोनच्या गोष्टी करताय, तुम्ही कूलर गेले, तुम्ही होम थिएटर गेले, पाचशे रुपये तुम्ही हप्त्याने भरू शका ना आयफोनच्या गोष्टी करताय. हट!